नमस्कार मित्रांनो, education news अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाडी प्रकरण पुन्हा चव्हाट्यावर, दोषींवर कारवाई या अपडेटविषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा एकदा अंगणवाडी संबंधित प्रकरण चव्हाट्यावर आले आहे. केंद्र सरकारच्या अंगणवाडी श्रेणीवर्धक योजनेअंतर्गत खरेदी करण्यात आलेले साहित्य अनेक अंगणवाड्यांपर्यंत पोहोचलेले नसल्याने समोर आले आहे. सर्व CDPOच्या फायली चौकशीसाठी समितीत ताब्यात घेतल्या आहेत. चौकशी दरम्यान पुरवठ्याने ज्या अंगणवाड्यात साहित्य पाठवण्याची नोंद आहे त्या अंगणवाड्यांना समितीने भेट देऊन तेथील संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या जबाब नोंदविण्यात आल्या आहे. काही ठिकाणी साहित्यच पोहोचले नसल्याची माहिती आहे. अंगणवाडी श्रेणीवर्धक योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमध्ये साहित्यांचा पुरवठा करण्याबरोबरच डागडुगी, बांधकामे, सौर प्रकल्प, दरवाजे, खिडकी आदी सोबत पिण्याच्या पाण्याची सोय, बेबी फ्रेंडली शौचालय, सुरक्षा भिंती आदी कामे प्राधान्याने करण्याचे निर्देश महिला व बालविकास आयुक्त कार्यालयाकडून देण्यात आले होते. या कामासाठी 2 टप्प्यात 1 कोटी 6 लाखाचा निधी जिल्हा परिषदेला मिळाला. हा सर्व निधी पंचायत समिती स्तरीय CDPO यांच्या खात्यात वळवण्यात आला आहे. CDPO यांनी कोटेशन मागवून पुरवठादार निश्चित केले. CDPO यांनी शासनाने प्राधान्यक्रमाने करावयाची कामे व साहित्य सोडून अन्य साहित्य पुरवण्याचे संस्कृत दर्शनी दिसते. पुरवठेदाराला सोयीस्कर ठरेल अशी प्रक्रिया राबवण्यात आली आहे. त्यात साहित्याच्या अंगणवाड्यांना पुरवठा झाले की नाही याची शहानिशा न करता पुरवठादाराला बिलही अदा करण्यात आला असा आरोप केला आहे. अध्यक्षा मुक्ता कोकडे यांच्या आदेशानुसार चौकशीसाठी 3 सदस्यांची चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीने काही अंगणवाड्यांना भेट दिली. भेटीदरम्यान काही ठिकाणी पूर्ण साहित्यच दिसून आले नाही. समितीने सर्व CDOP यांच्याकडून खरेदीबाबतच्या सर्व फायली मागवल्या आहे. वित्त अधिकारी यांच्याकडे असल्याची माहिती अधिकाऱ्याने दिली. या समितीला 7 दिवसात आपल्या अहवाल CEOना द्यायचा असल्याचे या अहवालात नेमकं कोणावर ठपका देण्यात येतो ही क्लीन चिट मिळेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.